नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने केंद्र सरकारने कामगार कायदे रद्द करून चार श्रमसंहिता केल्या, त्याचा निषेध व आशा स्वयंसेविकांच्या मागण्या मंजूर कराव्या यासाठी येत्या बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या एकदिवसीय देशव्यापी संपात सहभागबद्दलची नोटीस देण्यात आलेली आहे. हीच नोटीस या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ वाया न घालवता ही कृती समितीच्या वतीने काय संपात सहभागीबद्दलची नोटीस दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी पाहू शकता तुमच्या समोर या ठिकाणी सहभागाबद्दलची नोटीस आहे. संपामध्ये महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समिती, दिनांक आहे चोवीस एक दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी हे पत्र दिलं गेलेलं आहे. प्रति माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. त्यानंतर प्रति माननीय श्री प्रकाशजी आबिटकर, मंत्री, सार्वजनिक आरोग्य. प्रति आरोग्य विभाग, जी टी हॉस्पिटल, मंत्रालय, मुंबई. प्रति एकनाथरावजी शिंदे. प्रति माननीय आयुक्त तथा संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य भवन, P D'Mello road, C S M T जवळ, मुंबई. त्यानंतर प्रति उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, जे या ठिकाणी सध्या नाहीत, तसे आपले अजितदादा पवार. बघा, विषय काय आहे? केंद्र सरकारने कामगार कायदे रद्द करून चार श्रमसंहिता केल्या, त्याचा निषेध व आशा स्वयंसेविकांच्या मागण्या मंजूर कराव्या यासाठी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या एक दिवसीय देशव्यापी संपात सहभागाबद्दलची नोटीस आहे. बघा सविस्तर. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने खालीलप्रमाणे नम्र या ठिकाणी निवेदन करीत आहोत. केंद्रातील भाजप नेतृत्वातील मोदी सरकारने कामगारांनी लढून मिळवलेले हक्क नष्ट करण्याच्या हेतूने कामगार कायदे रद्द करून चार श्रमसंहिता तयार केल्या. याविरुद्ध देशातील सर्व कामगार संघटना एकत्र येऊन त्यांनी बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक दिवसाचा संप पुकारला आहे. आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रातील या ठिकाणी पाहू शकता आकडेवारी, एकूणच सत्तर हजारापेक्षा अधिक आशा स्वयंसेविका कृती समितीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संघटित आहेत व त्यांची आजवर अनेक लढे केले आहेत. यातील प्रमुख मागणी ही नेहमीच आम्हाला कामगार माना व कामगार कायद्यांचे लाभ द्या या ठिकाणी अशी राहिली आहे. त्यामुळे कामगार कायदे नष्ट करण्याच्या केंद्र सरकारच्या भूमिकेला कृती समितीमधील सर्व संघटनांचा विरोध असून आम्ही केंद्र सरकारच्या या भूमिकेविरोधातील बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या या संपात या ठिकाणी सहभागी होणार आहोत. बघा, आशा स्वयंसेविकेच्या नेमक्या मागण्या काय आहेत? पहिलं आहे, केंद्र शासनाने कामगाराविरुद्ध चार श्रमसंहिता केल्या आहेत, त्या या ठिकाणी प्रथमतः रद्द कराव्यात. दुसरं आहे, आशा स्वयंसेविकेंना दरमहा पाच तारखेपर्यंत केंद्र व राज्य शासनाचे एकत्रित आणि नियमित मानधन देण्यात यावे. तिसरं आहे, आशा स्वयंसेविकांचे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस व डिसेंबर दोन हजार पंचवीसचे थकीत मानधन त्वरित देण्यात यावे. आशा स्वयंसेविकेंना मातृ ॲपवर ऑनलाईन कामे करण्याची सक्ती करण्यात येत आहे, परंतु आशा स्वयंसेविकेंना शासनाने मोबाईल फोन, सिम कार्ड व डाटा पॅक दिलेला नाही. आशा स्वयंसेविकांकडे स्वतःचे अत्याधुनिक अँड्रॉइड म्हणजे फाईव्ह जी मोबाईल फोन नाहीत, तेव्हा जोपर्यंत आशा स्वयंसेविकेंना ऑनलाईन कामे करण्यासाठी अत्याधुनिक Android five G mobile phone, SIM card व वर्षभर पुरेल एवढा डाटा पॅक दिला जात नाही, तोपर्यंत आशा स्वयंसेविका कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन कामे मातृ ॲपवर करणार नाहीत. दिनांक एक दहा दोन हजार पंचवीसपासून मातृ ॲप व ऑनलाईन कामावर आशा स्वयंसेविकेंचा बहिष्कार राहील. अंगणवाडी सेविकांच्या धर्तीवर आशा स्वयंसेविकांना पाच हजार रुपये दिवाळी भेट दिवाळीपूर्वी देण्यात यावी. आशा स्वयंसेविकेंना आयुष्यमान कार्ड काढण्याची सक्ती करू नये. सातवा मुद्दा आहे, साठ वर्ष पूर्ण झालेल्या आशा स्वयंसेविकेंना सेवानिवृत्त करण्याचे दे आदेश हे माननीय आयुक्तांनी काढले काढले आहेत. आतापर्यंत इमाने इतबारे काम करून सेवानिवृत्त झाल्यावर अशा स्वयंसेविकांवर उपासमारीची वेळ येणार आहे. याचा विचार करून आशा स्वयंसेविकेंना निर्वाह भत्ता म्हणून दरमहा पाच हजार रुपये देण्यात यावे. जोपर्यंत निर्वाह भत्ता लागू केला जात नाही तोपर्यंत तोपर्यंत आशा स्वयंसेविकेचे सेवानिवृत्तीचे वय या ठिकाणी पाहू शकता. एकूणच आशा सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष ठेवण्यात यावे. आठवा मुद्दा आहे, मागण्यांमधील आशा स्वयंसेविकेंना प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा मागील दोन वर्षाचा मोबदला देण्यात आला नाही, तो या ठिकाणी प्रथमतः देण्यात यावा. नववा मुद्दा काय सांगतोय बघा, आशा स्वयंसेविका आरोग्य विभागाचा कणा आहेत, त्यांना रात्री बेरात्री काम करावे लागते, त्यांची नियुक्ती व सेवा शर्तीचे नियम ठरवण्यात आले आहेत. म्हणून आशा स्वयंसेविकेंना शासकीय सेवेत कायम करून चतुर्थ श्रेणीचे वेतन देण्यात यावे. जोपर्यंत चतुर्थ श्रेणी लागू केली जात नाही तोपर्यंत आशा स्वयंसेविकेंना दरमहा पंचवीस हजार मानधन देण्यात यावे. दहावा मुद्दा आहे, आशा स्वयंसेविकांना शासन नियमानुसार भरपगारी प्रसूती रजा देण्यात यावी. अकरावा मुद्दा आहे, महत्त्वाच्या मागणीमधील आशा स्वयंसेविकेंना आजारपणाची भरपगारी रजा देण्यात यावी. तसेच आशा स्वयंसेविकेंना शासनाने ठरवून दिलेले कर्तव्य व जबाबदाऱ्या या व्यतिरिक्त इतर कोणतेही कामे देण्यात येऊ नये. तेरावा महत्त्वाची मागणी काय आहे बघा, विना मोबदला आशा स्वयंसेविकेंना कामे सांगण्यात येऊ नये. चौदावा मुद्दा आहे, आशा स्वयंसेविकेला मोबदला चिठ्ठी देण्याचे आदेश माननीय आयुक्तांचे असताना सुद्धा मोबदला चिठ्ठी दिली जात नाही.
तेव्हा याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी. पंधरावा महत्त्वाचा मुद्दा आहे, आशा स्वयंसेविकेंना जिल्हा व तालुक्याच्या ठिकाणी रुग्ण घेऊन गेल्यास आणि तिथे मुक्काम पडल्यास आशांना मुक्कामासाठी आशा कक्ष स्थापन करण्याच्या माननीय आयुक्तांचे आदेश असताना सुद्धा याची अंमलबजावणी करण्यात आली नाही, तरी याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी. सोळावा मुद्दा आहे, आशा स्वयंसेविकांना अंगणवाडी कर्मचाऱ्यांप्रमाणे दरवर्षी किरकोळ वीस रजा व सार्वजनिक बारा सुट्ट्या देण्यात यावेत. खरं तर या ठिकाणी अंगणवाडी सेविकेंना दरवर्षी किरकोळ सोळा रजा आहेत. बघा, नागरिक क्षेत्रात कार्यरत आशा स्वयंसेवकाकरिता सेवा शर्तीचे नियम तयार करण्यात यावे. अठरावा महत्त्वाचं मागणी आहे, महानगरपालिकेच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या आशा स्वयंसेविकेंना दररोज सक्तीचे आरोग्य केंद्रावर हजेरी लावण्यास भाग पडू नये. अशा स्वयंसेविकेच्या स्वयंसेविकेंच्या सेवा शर्तीनुसार त्यांची आठवड्यातून चार दिवस दोन ते तीन तास काम करावे असेही या ठिकाणी नियम आहे. त्यापैकी एक दिवस घरून काम करण्याची त्यांना मुभा देण्यात आली आहे. कामाच्या वेळा लवचिक असून विशिष्ट वेळी कामावर जाण्याचे त्यांच्यावर या ठिकाणी बंधन नाही. त्यामुळे आशा स्वयंसेविकेंना दररोज विशिष्ट वेळी विशिष्ट जागी व हजेरीची सक्ती करण्यात येऊ नये. चार श्रमसंहिता रद्द कराव्या व वरील मागण्या मंजूर व्हाव्या यासाठी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या एक दिवसाच्या संपात राज्यभरातील आशा स्वयंसेविका या ठिकाणी सहभागी होतील. याची नोटीस या पत्राद्वारे देत आहोत. सदर दिवशी जिल्हा स्तरांवरून तीव्र निदर्शने व मोर्चे काढून केंद्र शासनाचा निषेध व्यक्त केला जाईल आणि वरील मागण्या मंजूर कराव्या ही विनंती. आपले नम्र महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समिती, निलेश दातखिळे, राजू देसले, आनंदी अवघडे, भगवान देशमुख, सुवर्णा कांबळे, मंदा डोंगरे, पुष्पा पाटील आणि रंजना गारोडे. बघा बघा या ठिकाणी पाहू शकता, प्रत माहितीस्तव सविनय सादर पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने आपल्या एकूणच महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या वतीने दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या एक दिवसीय देशव्यापी संपात सहभागाबद्दलची नोटीस देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.